कोठार व रांजणी आश्रमशाळेत पुस्तक वाटप. श्री सद्गुरू विद्या विकास संस्था प्रतापपूर यांच्या वतीने तळोदा तालुक्यातील कोठार व रांजणी येथील अनुदानित आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना विविध विषयांवरील पुस्तकांचे वाटप करण्यात आले. आजच्या डिजिटल युगामध्ये वाचन संस्कृती लुप्त होत चालली आहे. वाचन संस्कृतीचे महत्त्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावे व वाचन संस्कृती जोपासून विद्यार्थ्यांचे भरण पोषण व्हावे यासाठी तालुक्यातील श्री विद्या विकास संस्थेने पुढाकार घेतला आहे. विद्यार्थ्यांना अवांतर वाचनाची गोडी लागावी यासाठी विद्यार्थ्यांना विविध सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, विज्ञान, इतिहास अशा विविध विषयांवर कथा, कादंबरी व पुस्तकांचे वाटप करण्यात आले. तळोदा तालुक्यातील कोठार येथील अनंत ज्ञानदीप प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांना संस्थेचे मानस सचिव एम पाटील यांच्या हस्ते पुस्तक, वह्या सोबतच शैक्षणिक साहित्याचे देखील वाटप करण्यात आले. क्रमिक पाठ्यपुस्तकांसोबतच अवांतर वाचनामुळे विद्यार्थ्यांच्या विकासात आमूलाग्र बदल होतो असे प्रतिपादन त्यांनी यावेळी बोलताना केले. कार्यक्रमाला प्राथमिक मुख्याध्यापक ज्ञानेश्वर पाटील, माध्यमिक मुख्याध्यापक जयवंत मराठी, मनोज चिंचोले, निंबा रावळे, मागीलाल भदाणे, नीता गुरव, कविता पावरा, विद्या पवार, हंसराज महाफले, शालिग्राम वाणी, जितेंद्र चौधरी, महेश वायकर, पन्नालाल पावरा आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना अवांतर वाचनासाठी विविध विषयांवरील पुस्तके व वह्यांचे वाटप करण्यात आले. यशस्वीतेसाठी अधीक्षक दिलीप चव्हाण, महेश सैंदाणे, राजेश पाडवी, गणपत वळवी, धीरसिंग वसावे, रामकृष्ण शिंदे, महेश रामोळे, प्रकाश पाडवी आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन स्वामी जाधव यांनी केले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.